शिक्षणासाठी पैसे नसल्यानं विद्यार्थिनीनं घेतलं टोकाचं पाऊल लोणसावळीतील हृदयद्रावक घटना वर्धा जिल्ह्यातील लोणसावळी गावात शिक्षणासाठी आर्थिक अडचणींचा सामना करत असलेल्या सतरा वर्षीय विद्यार्थिनीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे सोनिया वासुदेव उईके असं मूर्त विद्यार्थिनीचं नाव आहे ती बारावीच्या वर्गात प्रवेश घेण्याच्या तयारीत होते सोनियाने दहावी चौऱ्याहत्तर टक्के गुण मिळवून यश मिळालं होतं यंदाचे वर्ष बारावीचं असल्यानं तिने शाळा प्रवेशासाठी आई वडिलांकडे पैशांची मागणी केली होती मात्र गरिबीमुळे तातडीने पैसे देणं शक्य नसल्यानं मजुरीचे पैसे मिळाल्यावर प्रवेशासाठी लागणारे पैसे देण्याचं आश्वासन पालकांनी दिलं होतं शैक्षणिक सत्र सुरू झालं तरी प्रवेश प्रक्रिया पूर्ण न झाल्यानं निराश झालेल्या सोनियानं चार जुलै रोजी घरी कोणी नसल्याची संधी साधून गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली खासदार अमर काळे यांची भेट व प्रतिक्रिया शिक्षणासाठी आर्थिक आत्महत्या करणाऱ्या सोनियाच्या कुटुंबाची खासदार अमर काळे यांनी भेट घेऊन सांत्वन केलं ही घटना अतिशय मन हेलावून टाकणारी असल्याचं त्यांनी सांगितलं यावेळी प्रशासनाच्या निष्क्रियतेवरही नाराजी व्यक्त केली घटनेनंतर आजपर्यंत एकही प्रशासनाचा प्रतिनिधी कुटुंबियांची विचारपूस करण्यास पोहोचला नाही अशी खंतही त्यांनी व्यक्त केली पेपरच्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून ही बातमी कळली होती की फीस करता आणि शिक्षणाकरता लागणारे जे काही थोडी पैशाची गरज होती ते वडील देऊ शकले नाही त्याच्यामुळं मुलींनी आत्महत्या केली अशा बातम्या पेपरमध्ये आल्या होत्या आणि त्या अनुषंगानं आज इथे येऊन त्या मुलीच्या घरी भेट दिली तिच्या वडिलांना भेटलो आईला भेटलो त्यांनी परिस्थिती सांगितली ती परिस्थिती अतिशय मन खिन्न करणारी अशी परिस्थिती आहे आणि शिक्षणाच्याकरता लागणाऱ्या छोट्या मोठ्या गरजांसाठी लागणारा पैसा हा सुद्धा एक शेतकरी वडील म्हणून ते तिला पुरू शकले नाही देऊ शकले नाही काही दिवस त्यांनी थांबायला सांगितलं परंतु आज दुर्दैवाने तिने आपलं स्वतःचं जीवन संपवलं खऱ्या अर्थानं शासनानं कुठेतरी या सर्व गोष्टींचा विचार करावा अशी परिस्थिती आज या घटनेच्या माध्यमातून निर्माण झाली असं समजतो आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये आपण विद्यार्थ्यांच्या आपल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होताना आपण बघितलं अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होताना आपण बघतो परंतु शाळकरी विद्यार्थीसुद्धा आज आत्महत्या करतात आहे वास्तविक पाहता पुरोगामी महाराष्ट्राला राजीरवाणी करणारी ही गोष्ट असं मी समजतो आणि दुर्दैवानं ज्या आज जर आपण बघितलं तर पंकज भोरसाहेब आमचे या ठिकाणी राज्यमंत्री आहेत या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे आणि शिक्षणमंत्र्यांच्याच मतदारसंघामधं शिक्षणमंत्र्याच्या जिल्ह्यामधं आज अशा पद्धतीची दुर्दैवी घटना आहे तर मला वाटतं याच्यापेक्षा दुसरी लाजीरवाणी गोष्ट कुठली नसावी आणि वाईट या गोष्टीचं वाटतं की घटना होऊन दोन तीन दिवस झालेले आहेत आणि दोन तीन दिवस झाल्यानंतर शासनाचा एकही जबाबदार अधिकारी या ठिकाणी आला नाही कोणीच आतापर्यंत या ठिकाणी भेट दिली नाही प्रोजेक्ट ऑफिसर आले नाही एज्युकेशन ऑफिसर नाही बीओ नाही पोलीस नाही वास्तविक आता इतकी सिरियस घटना झाल्यानंतर शासनाने अशा घटनेची दखल घेणं गरजे अपेक्षित होतं पण ती दखल या ठिकाणी घेण्यात आली नाही आणि पालकमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये ज्या पालकमंत्र्यांकडं एज्युकेशन खातं आहे त्यांच्या जिल्ह्यामधं अशा पद्धतीचा प्रकार होतो आहे त्यामुळं कुठेतरी विचार शासनानं केला पाहिजे अशी अपेक्षा आहे आणि भारतीय जनता पक्षाचे लोक आम्हाला सांगतात की बेटी बचाओ बेटी पढाओ हा नारा भारतीय जनता पक्षाच्या बेटी प बेटी बचाओ बेटी पढाओ परंतु शिक्षणाकरता मुली आत्महत्या करतात आहे याच्यापेक्षा दुसरी लाजिरवाणी गोष्ट कुठली नसावी आणि ज्या योजना केवळ म्हणजे तुम्हाला लाचार करणाऱ्या ज्या योजना आहे लाचार करणाऱ्या अशा लाचार करणाऱ्या योजनांवर करोडोचा खर्च गव्हर्नमेंट करते करोडोचा म्हणजे आता त्या योजनेचं नाव मी घेणार नाही परंतु आपण जर अभ्यास केला योजनांचा महाराष्ट्र सरकार जे चालू केलेलं आहे या योजनांचा जर आपण अभ्यास केला तर लोकांना लाचार करणाऱ्या योजना गव्हर्नमेंट आणून राहिलं आहे परंतु शिक्षण जो खऱ्या अर्थानं राष्ट्राचा पाया रचण्याचं काम ज्या शिक्षणाच्या माध्यमातून होतं त्या शिक्षणावर दुर्दैवानं आज खर्च होताना दिसत नाही आज तुम्ही जर पाहिलं तर जवळपास दोनशे शहाण्णव पदं हे माध्यमिकचे रिक्त आहे जिल्ह्यामध्ये दोनशे शहाण्णव पदं माध्यमिकचे रिक्त आहे उच्च श्रेणी मुख्याध्यापक मुख्याध्यापक याचे अनेक पद्धत जिल्ह्यामध्ये निघत आहे वास्तविक पाहता शिक्षणावर जास्त खर्च होणं गरजेचं आहे पण तो दुर्दैवानं फक्त आपली सत्तेची पोळी भाजण्याकरता आपली सत्ता कशी याच्याकरता लोकांना लाचार करण्याचं काम सरकार करते आणि त्या पद्धतीनं त्या योजना त्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून येतात आहे हे एक मला त्यानिमित्तानं सांगायचं वाटतं आणि पुन्हा माझी इतकी अपेक्षा राहील की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो हे दूध पील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही त्यामुळं शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही आहे त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की शिक्षणावर जो खर्च होणं गर गव्हर्नमेंटकडनं अपेक्षित आहे तो खर्च होत नाही विद्यार्थी आत्महत्या करतात आहे त्यामुळं भारतीय जनता पक्षाने त्यांच्या योजनांचं त्यांच्या नीतीचं त्यानिमित्तानं कुठेतरी पुनर्विचार करावा अशी अपेक्षा करतो आणि पुन्हा अशी घटना जी आपल्या सर्वांना लाजीरवाणी करणारी गोष्ट आहे पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशी घटना होते अशी घटनेची पुनरावृत्ती तरी ढासळलेली आहे शंभर टक्के ढासळलेली आहे तुमच्या इथं तीन तीनशे पदं रिकत आहेत माध्यमिकचे तीन तीनशे पदं आज तुम्ही माहिती घ्या माध्यमिक तुमची काय परिस्थिती आहे दोनशे शहाण्णव पदं रिकत आहेत जिल्ह्यामध्ये शिक्षण मंत्र्याच्या मतदारसंघ जिल्ह्यामध्ये जर ही परिस्थिती आहे त्यांच्याकडे शिक्षणाची जबाबदारी आहे त्यांच्या जिल्ह्यामध्ये जर ही परिस्थिती आहे का दोनशे शहाण्णव पदं तुमची इथं रिक्त आहेत माध्यमिकचे याच्यावरनं तुम्ही महाराष्ट्राचा तुम्ही अंदाज बांधू शकता वास्तविक आता सरकारने शिक्षणाला प्रायोरिटी दिली पाहिजे तुमची न्यू न्यू एज्युकेशन पॉलिसी आहे त्या पॉलिसीच्या माध्यमातून शाळा बंद करण्याचं काम तुम्ही करताय जिथं शिक्षक जिथं विद्यार्थी कमी आहे तिथल्या शाळा बंद करण्याचं नियोजन सध्या सरकार करते मला वाटतं याच्यापेक्षा दुसरी शोकांतिका नाही सावित्रीबाई फुले ज्योतिबा फुले या महाराष्ट्रातून निर्माण झाले त्यांनी या महाराष्ट्राला शिक्षणाचा अधिकार दिला महाराष्ट्रातल्या मुलींना शिक्षणाचा अधिकार दिला त्यामुळं माझी अशी अपेक्षा राहील की याचा पुनर्विचार गव्हर्नमेंटने केला पाहिजे म्हटलं तर माझी ॲडमिशन करायची आहे वा आम्ही तिला थांबवलं थांबा सध्या आमच्याकडे पैसे नसल्यामुळे पैसे आल्यावर करून टाकू असे पंधरा दिवस त्याच्यावरून लोटून गेले दोन तीन वेळा वेळा म्हटलं होतं बाकी तर काही नाही काय नेमकी घटना घडली होती त्या दिवशी काहीच नाही घडलं कशी आत्महत्या केली कुठे गेले घरीच घरीच बाथरूम आहे बाथरूममध्ये ते सुद्धा सांगितलं होतं अकरावी झाली होती तिची बारावीला आता पुढे ॲडमिशन करायची होती न्यू इंग्लिश याच्यावर तर दुसरं काहीच नाही दुसरा कोणता वाद नव्हता फक्त तेच गोष्ट होती की बाबा ऍडमिशन करायची आहे आम्ही तिला ढकलत गेलो पैसा नसल्यामुळे बाकी तर काही नाही किती म्हणून पाच वर्ष दहावी दहावी झाल्यावर अकरावी दहावीतच झाली वायपडमध्ये आणि अकरावीला तिथं अशा घटना याच्याविषयी तर आपण काही बोलू शकत नाही ना आपल्याला काही तेवढं समजत नाही आपल्याकडे चार जुलै रोजी एक मर्ग दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये सोनिया उईके ही सतरा वर्षे सतरा वर्षाच्या मुलींनी आत्महत्या केलेली आहे ती सोनसावळी वर्धा या गावची आहे तिच्या वडिलांच्या प्रथम खबरी रिपोर्टनुसार तिचे अकरावीचे शिक्षण कंप्लीट झाले होते आणि तिचे बारावीमध्ये ॲडमिशन चालू होते पण बारावीमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी तिला काही पैशाची आवश्यकता होती परंतु तिच्या आईवडिलांची फी भरण्याची परिस्थिती नसल्यामुळे त्यांनी त्यांच्या मुलीला काही दिवस थांबण्याचा सल्ला दिला परंतु काही दिवसांनीही पैशाची ॲडजस्टमेंट न झाल्यामुळे त्या मुलींनी तिच्या घराच्या बाथरूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे आणि आमचा पुढील तपास चालू आहे